नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchen या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण मऊ जाळीदार मस्त अशी idli recipe पाहणार आहोत. आज आपण पीठ न आंबवता मस्त अशी जाळीदार idli recipe पाहणार आहोत आणि त्याचबरोबर मस्त अशी ओल्या नारळाची झटपट चटणी देखील पाहणार आहोत. इडलीचं पीठ न आंबवता, इडलीचं पीठ जास्त वेळ न भिजवता देखील आज आपण मस्त अशी झटपट मऊ लुसलुशीत जाळीदार इडलीची रेसिपी पाहणार आहोत. इडलीचं पीठ कसं तयार करायचं, पीठ न आंबवता इडली कशी तयार करायची हे मी पुढे रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. मस्त अशी मऊ लुसलुशीत जाळीदार स्पॉन्जी इडली कशी करायची आणि त्याचबरोबर ओल्या नारळाची चटणी कशी करायची ते देखील पाहूया. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर आज आपण पीठ बिलकुलही न आंबवता मस्त अशी जाळीदार इडलीची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे इडली रवा घेतलेला आहे. आज मी इडली रव्यापासून मस्त अशी झटपट इडलीची रेसिपी करणार आहोत. तर मी त्याच्यासाठी इथे 3 वाट्या इडलीचा रवा घेतलेला आहे. याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 500 ग्रॅम आहे. अर्धा किलो मी इथे इडलीचा रवा घेतलेला आहे. किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होतो हा रवा. त्यानंतर मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे 1 वाटी. तर ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्रॅम ही डाळ आहे. ज्या वाटीने मी उडदाची डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने मी 3 वाट्या इडलीचा रवा घेतलेला आहे. 3 वाट्या इडलीचा रवा आहे. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 1 छोटी वाटी पोहे घेतलेले आहेत. इथे मी जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो ते मी इथे पोहे घेतलेले आहेत. तर पोह्याचं वजनी प्रमाण आहे 50 ग्रॅम. तर आपल्याला आता हे तिन्ही साहित्य छान व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इडलीचा रवा, पोहे आणि उडदाची डाळ धुवून घ्यायची आहे आपल्याला. तर मी इथे 2 ते 3 पाण्याने इडलीचा रवा छान धुवून घेतलेला आहे व्यवस्थित. तर त्याचबरोबर इथे आपल्याला उडदाची डाळ देखील धुवून घ्यायची आहे. तर मी इथे 2 ते 3 पाण्याने उडदाची डाळ देखील धुवून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मी इथे पोहे देखील 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे धुवून घेतलेलं साहित्य आपल्याला 2 तासासाठी भिजू द्यायचं आहे. कमीत कमी 2 तासासाठी आपल्याला हे साहित्य भिजवून द्यायचं आहे. तर मी इथे इडलीचा रवा, उडदाची डाळ आणि पोहे 2 तासासाठी भिजवून घेत आहे.
त्यानंतर आपण ओल्या नारळाची चटणी बघत आहोत इडली बरोबर खाण्यासाठी. तर मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 ते 12, 3 ते 4 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट हिरव्या मिरच्या मी इथे वापरत आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 वाटी पुदिना घेतलेला आहे आणि 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे 1 छोटी वाटी फुटाणे घेतलेले आहेत. अख्खे फुटाणे आहेत हे. तुम्ही फुटाण्याऐवजी फुटाण्याची डाळ देखील वापरू शकता. त्यानंतर मी इथे 1 छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे कच्चे आहेत. आपण ओल्या नारळाची चटणी बनवत आहोत, तर मी इथे ओला नारळ 1 मोठी वाटी घेतलेली आहे. तर तुम्हाला ओल्या नारळाऐवजी तुम्ही इथे सुक्का नारळ देखील वापरू शकता, पण ओल्या नारळाची चटणी खूप छान होते. तर आपण आता हे साहित्य वाटून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथे मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूण आणि शेंगदाणे आणि त्याचबरोबर फुटाणे घालून घेतलेले आहेत. आता हे आपण साहित्य थोडं थोडं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. ही चटणी वाटताना पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर ही चटणी छान बारीक वाटून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे मी ज्या प्रकारे चटणी वाटून घेतली आहे त्या प्रकारे चटणी घट्टसर वाटून घ्यायची आहे. पातळ अजिबात करायची नाही. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याप्रमाणे ही चटणी वाटून घ्यायची आहे. वाटलेली चटणी मी काढून घेतली आहे आणि त्याच भांड्यामध्ये ओलं नारळ, कोथिंबीर आणि पुदिना हे घालून घेतलेलं आहे. हे देखील आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान याची सुद्धा पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही सुद्धा छान चटणी तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथे थोडं थोडं पाणी टाकून ही चटणी देखील वाटून घेतलेली आहे. चटणी वाटताना अजिबात पातळ करायची नाही, अशी घट्टसर चटणी वाटून घ्यायची आहे. तर मी इथे ही चटणी वाटून घेतलेली आहे. पहिली चटणी मी ज्या वाटीमध्ये काढली होती त्याच वाटीमध्ये मी ही चटणी पण वाटलेली काढून घेतलेली आहे. आता दोन्ही पण छान मिक्स करून घेतलेले आहेत मी. त्यानंतर मी इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आपण चटणी करणार आहोत त्यासाठी. तर मी इथे कढई छान गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. मी इथे 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचंय. तेल छान गरम झालंय, त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे पण छान तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत 10 ते 12. मी इथे 10 ते 12 कढीपत्त्याची पानं वापरलेली आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये 3 ते 4 लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत सुकलेल्या आणि पाव चमचा हिंग टाकून घ्यायची आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला वाटलेली चटणी घालून घ्यायची आहे.
आणि आता ही चटणी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. चटणी तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी नाही घातलं तरी चालेल आणि चटणी जर तुम्हाला पातळ हवी असेल तर ह्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं तरी चालेल. मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तर मी इथे अशी घट्टसर चटणी तयार करून घेतलेली आहे. आता गॅस आपल्याला पूर्ण बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती झटपट अशी नारळाची चटणी देखील इथे तयार झालेली आहे. बघू शकता एकच नंबर रंग देखील किती सुरेख आलेला आहे या चटणीला. तर किती झटपट अशी कमी साहित्यामध्ये ही नारळाची चटणी इडली बरोबर खायला आपली तयार झालेली आहे. तर आता ही चटणी आपण साईडला घेऊयात. तर त्यानंतर मी इथे इडलीचा रवा, डाळ आणि पोहे भिजू घातले होते, ते पण आता 2 तास झालेले आहेत, ते पण आता व्यवस्थित भिजलेले आहेत. बघू शकता पोहे देखील खूप छान भिजलेले आहेत. त्यानंतर डाळ देखील आपली मस्त भिजलेली आहे आणि इडलीचा रवा देखील आपला मस्त भिजलेला आहे. बघू शकता इथे इडलीचा रवा आपल्याला कमीत कमी 2 तास भिजवून घ्यायचा आहे आणि मग तो इडलीसाठी वापरायचा आहे. इडली रव्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे. आता हे साईडला ठेवून घेऊया. त्यानंतर आपल्याला उडदाची डाळ आणि पोहे ला छान बारीक वाटून घ्यायचे आहे. सगळ्यात आधी मी इथे पोहे वाटून घेत आहे. तर मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पोहे घालून घेत आहे. हे पोहे देखील आपल्याला थोडंसं पाणी टाकून छान पातळसर बारीक वाटून घ्यायचे आहेत. पोहे वाटताना जाडसर अजिबात ठेवायचे नाही, ते एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे त्याची. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपण छान बारीक वाटून घेऊयात. तर बघू शकता अशा प्रकारे छान पोह्यांची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला, व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. मी ज्या प्रकारे वाटण वाटून घेतलेलं आहे पोह्याचं तशा प्रकारे वाटून घ्यायचे आहेत आपल्याला हे पोहे. तर आता इडलीच्या रव्यामध्ये हे वाटलेले पोहे आपण घालून घेऊयात. तर मी इथे इडलीच्या बॅटरमध्ये वाटलेले पोहे घालून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये उडदाची डाळ देखील वाटून घ्यायची आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये उडदाची डाळ टाकून घेतलेली आहे. ही सुद्धा आपल्याला छान थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित बारीक अशी वाटून घ्यायची आहे. मी डाळीचंच पाणी घालत आहे त्याच्यामध्ये. तर थोडंसं डाळीचं पाणी घालून आपल्याला छान आता ही डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ आणि पोहे वाटताना थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला अशी घट्टसर वाटून घ्यायचं आहे. पोहे देखील असेच घट्टसर वाटायचे आहेत आणि उडदाची डाळ देखील अशीच घट्ट वाटायची आहे. तर आता उरलेली डाळ देखील मी अशीच वाटून घेत आहे. आता ही डाळ वाटलेली डाळ आपण इडलीच्या मिश्रणात टाकून घेऊयात. तर मी इथे इडली रव्यामध्ये वाटलेली डाळ टाकून घेतलेली आहे.
तर मी इथे राहिलेली डाळ देखील याच्यामध्ये वाटून घेतलेली आहे. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. डाळीचं मिश्रण आणि पोह्याचं मिश्रण आणि इडली रवा एकजीव करून घ्यायचा आहे. आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे मिश्रण छान व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिश्रण जेवढं फेटाल तेवढं हे पीठ हलकं होतं आणि आपल्या इडल्या छान जाळीदार मस्त तयार होतात. तर बघू शकता मी इथे 3 मिनिटं हे बॅटर छान व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. तर आपलं बॅटर किती मस्त असं फुललेलं आहे, फ्लफी तयार झालेलं आहे. बघू शकता पीठ न आंबवता देखील पीठ इथे छान असं फुललेलं आहे. तर मी इथे एवढ्या पिठाच्या इडल्या नाही करणार, मला जेवढं पीठ पाहिजे तेवढं मी ह्या बाउलमध्ये ठेवणार आहे आणि उरलेलं पीठ मी ह्याच्यामध्ये काढून घेत आहे. तर तुम्ही हे पीठ याच्यामध्ये आपण मीठ अजिबात घातलेलं नाहीये सध्याला. हे पीठ फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस आरामात ठेवू शकता, कारण आपण ह्याच्यामध्ये अजून मीठ घातलेलं नाही. बिना मीठ घालता तुम्ही हे पीठ फ्रीजमध्ये ठेवू शकता, 2 ते 3 दिवस ते आरामात टिकतं. तर मी इथे जेवढं पाहिजे तेवढं बाउलमध्ये पीठ काढून घेतलेलं आहे इडलीचं आणि बाकीचं मी साईडला ठेवून घेतलेलं आहे. तर मला जेवढ्या इडल्या बनवायच्या तेवढं मी इथे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. तर मी इथे साधारण अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता परत आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे मीठ आणि बॅटर. त्यानंतर मी त्याच्यामध्ये इनो घालत आहे 1 चमचा. तुम्ही इनोच्या ऐवजी बेकिंग सोडा देखील घालू शकता किंवा खायचा सोडा देखील घालू शकता. आणि आता इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी फक्त आपल्याला एक छोटासा पोहे खायचा चमचा तेवढंच पाणी घालायचं आहे. इडलीचं बॅटर जास्त पातळ अजिबात करायचं नाही आणि छान एकाच दिशेने आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. हे पीठ एकदम हलक्या हाताने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण याच्यामध्ये इनो टाकतो इडली बॅटरमध्ये त्यावेळेस एकदम हलक्या हाताने हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने पीठ फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती मस्त असं आपलं फ्लफी तयार पीठ झालेलं आहे. तर हे पीठ इडली तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी बॅटर एकदम घट्टसर ठेवलेला आहे. मी ज्या प्रकारे बॅटर ठेवले घट्टसर त्याचप्रमाणे बॅटर ठेवायचं आहे. तर इडली करण्यासाठी मी इडली पॅनमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि इडलीच्या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये इडली टाकून करून घेऊयात. तर इडल्या तयार करताना भांड्याला तेल लावून घ्यायचंय. तेल लावल्याने खाली इडल्या चिटकत नाहीत. तर मी इडली पात्रामध्ये इडल्या घालून घेतलेल्या आहेत, बघू शकता अशा प्रकारे. आणि इडली स्टँडमध्ये आपल्याला हळूच ठेवून घ्यायच्या आहेत.
मी इथे प्लेट ठेवून घेतलेली आहे इडलीची. तर मी अशा प्रकारे इथे सगळ्या प्लेटी इडलीच्या ठेवून घेतलेल्या आहेत. तर मी इथे सगळ्या प्लेटी ठेवून घेतलेल्या आहेत. आता ही इडली आपल्याला 20 मिनिटे छान शिजवून द्यायची आहे. इडली शिजताना गॅस फुल ठेवायचा नाही किंवा कमी देखील ठेवायचा नाही. मीडियम गॅसवरती 20 मिनिटे ही इडली छान शिजवून द्यायची आहे. तर इथे 20 मिनिटे झालेली आहेत आणि आपली इडली शिजली का नाही ते बघूयात. गॅस बंद करून घेतलेला आहे. तर बघू शकता झाकण काढल्याच्या नंतर आपली इडली किती छान आणि व्यवस्थित इथे शिजलेली आहे. चाकूने देखील चेक करून दाखवते. तर बघू शकता चाकू एकदम क्लीन निघतोय. तर आपली इडली व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. तर इडली काढताना लगेच लगेच इडल्या काढायच्या नाहीत इडली पात्रातून. 5 ते 6 मिनिटे आपल्याला कुकर थंड होऊ द्यायचा आहे इडलीचा आणि मगच इडल्या काढायच्या आहेत, नाहीतर इडल्या मोडू शकतात. तर बघू शकता मी इथे थोडासा थंड कुकर करून घेतलेला आहे इडलीचा आणि आता चाकूच्या मदतीने मी इडल्या काढून घेत आहे. तुम्ही चमच्याच्या मदतीने देखील काढू शकता. मी चाकूच्या मदतीने इथे इडल्या काढून घेत आहे. तर मी सगळ्या इडल्याची साईड अशी हलकीशी मोकळी करून घेत आहे. अशी हलकीशी मोकळी करून घेतल्याने आपल्या इडल्या सहज निघतात, अजिबात भांड्याला चिटकत नाही. तर बघू शकता मी ज्याप्रमाणे इडल्या काढत आहे त्याप्रमाणे आपल्याला अलगद हाताने इडल्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला एक इडली हातात घेऊन दाखवते. तर बघू शकता किती छान अशा इडल्या आपल्या व्यवस्थित झालेल्या आहेत. मस्त अशा जाळीदार इडल्या झालेल्या आहेत. ह्या दोन्ही साईडनी मस्त याला जाळी पडलेली बघू शकता. मस्त अशा स्पॉन्जी मऊ जाळीदार आपली इथे इडली तयार झालेली आहे. बघू शकता किती सुरेख पांढऱ्या शुभ्र अशा इथे इडल्या तयार झालेल्या आहेत आपल्या. तर बघू शकता भांड्याला देखील इथे इडली पात्राला देखील आपल्या इडल्या चिटकत नाहीत. त्यामुळे इडली करताना तेल लावून घ्यायचे भांड्याला. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत आपल्या इडल्या इथे तयार होतात. बघू शकता किती मस्त जाळीदार अशा इथे इडल्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने मी इथे सगळ्या इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही देखील अशा झटपट इडल्या तयार करू शकता मी ज्याप्रमाणे साहित्य आणि प्रमाण सांगितलंय त्याप्रमाणे. तर मी इथे एक इडली तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता इडली आतून सुद्धा किती जाळीदार आणि मस्त अशी झालेली आहे. ही इडली फक्त बाहेरूनच नाही तर आतून सुद्धा जाळीदार होते, मऊ लुसलुशीत होते ही इडली. पीठ न आंबवता ही इडली मस्त अशी जाळीदार तयार होते. पीठ न आंबवता देखील आपण मस्त अशी जाळीदार टम्म फुगलेली इडली आपण तयार करू शकतो. तर इथे आपल्या इडल्या देखील तयार झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर इडलीसोबत जी चटणी खाल्ली जाते ओल्या नारळाची ती देखील चटणी इथे तयार झालेली आहे.
तर बघू शकता की सोप्या पद्धतीने आपण इडली आणि चटणीची रेसिपी बघितलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा पुढील रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.